2 दिवसापासून मी 90च्या दशकातील बिझनेसमॅन असं म्हणायला हरकत नाही. त्याचं नाव आहे विजय माल्या आणि त्याच्यावरती आपल्या देशाचं इतर बँकेचं 9,000 कोटीचं कर्ज आहे असं घोषित झालेलं होतं आणि तो आपला देश सोडून लंडनमध्ये स्थिर झालेला होता. तर त्याचा व्हिडिओ मी मागच्या 2 दिवसापासून अपलोड करतो आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांनी जे यूट्यूबर आहेत, फेमस यूट्यूबर, मला नाव नाही आठवत त्यांचं, तर त्यांच्यासोबत एक ब्रॉडकास्ट केलेला आहे जवळजवळ 4 तासाचा आणि हा ब्रॉडकास्ट एवढा फेमस झालेला आहे. आणि जे विजय माल्याची जी रियालिटी आहे, ज्या पक्षाने त्याला सपोर्ट केला आहे, ज्या पक्षाने त्याला कर्ज काढून दिले, अशा सगळ्यांचा पाठपुरावा महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या सत्ताधारी पक्षांचा पाठपुरावा, या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा तो बिझनेस व डेव्हलपमेंट, बिझनेसची जाहिरात त्यांनी कशी करावी या सगळ्याचा पाठपुरावा या व्हिडिओमधून त्यांनी केलेला.